महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानाअंतर्गत दिव्यांग तपासणी शिबिर सांगोला ग्रामीण रुग्णालयातील ट्रॉमा केअर येथे संपन्न झाले. दिव्यांग व्यक्तींकडून जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित केलेल्या शिबिराला सांगोला तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून काल बुधवार 4 सप्टेंबर रोजी शेकाप नेते डॉ.अनिकेत देशमुख यांनी या शिबिरास भेट देऊन कामकाजाची माहिती जाणून घेतली. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉ. अविनाश खांडेकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. शिबिराच्या ठिकाणी दिव्यांग लाभार्थ्यांना सर्व आवश्यक सुविधा मिळाव्यात यासाठी आरोग्य यंत्रणा यांनी काळजी घ्यावी. तसेच शिबिराच्या ठिकाणी शासनाच्या अन्य योजनांचा लाभ दिव्यांगांना देण्यासाठी संबंधित विभागाचे माहिती स्टॉल लावण्यात आलेले होते. त्यांची माहिती डॉ.अनिकेत देशमुख यांनी जाणून घेतली. याप्रसंगी त्यांनी अनेक दिव्यांग बांधवांची आपुलकीने चौकशी करून अडचणी जाणून घेतल्यात. शिबिराचे योग्य नियोजन केल्याबद्दल प्रशासनाचे आभार मानून अशी शिबिरे दरवर्षी राबविण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत. याचप्रमाणे ज्या दिव्यांग बांधवांचे तांत्रिक काही अडचणींमुळे तपासणी होऊ शकली नाही, अशा दिव्यांग बांधवांसाठी शासनाने लवकरात लवकर शिबिर आयोजित करून त्यांची तपासणी करावी, अशी मागणी डॉ.अनिकेत देशमुख यांनी यावेळी केली आहे. अनिकेत देशमुख यांनी दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानाअंतर्गत दिव्यांग तपासणी शिबिर भेट दिली. यावेळी त्यांनी अनेक दिव्यांग बांधवांची आपुलकीनं चौकशी केली. शिबिराप्रसंगी आबासाहेबांचा नातू भेटायला आलाय हे समजल्यानंतर अनेक दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. अनेक दिव्यांग बांधवांनी आपल्या अडचणी, समस्या डॉ. देशमुख यांना सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी डॉ. अनिकेत देशमुख यांनीही सर्व समस्या ऐकून घेत सर्व समस्या सोडविण्याचा मी प्रयत्न करेन असं आश्वासन दिलंय.